नेरळ प्रीमियर लीग NPL 2026. Neral शहरात cricket चा भव्य महासोहळा. दिनांक 9, 10 आणि 11 जानेवारी 2026. ठिकाण कोतवालवाडी मैदान, नेरळ. नेरळ प्रीमियर लीग 2026 अंतर्गत दमदार संघ, गुणवत्तापूर्ण खेळाडू आणि थरारक सामने यांचा संगम असलेली भव्य cricket स्पर्धा. आयोजक D3 group foundation Neral, दिल दोस्ती दुनियादारी, स्थानिक युवक मंडळे आणि cricket प्रेमी. सहकार्य रोहिदास मोरे, सौ सुनीता रोहिदास मोरे, प्रथमेश रोहिदास मोरे.
विजयासाठी 4 चेंडू 6 धावा. एक चेंडू आणि 2 रन कंपल्सरी.
ग्रामीण भागातील तरुणांना क्रीडामंच मिळावा आणि cricket रसिकांसाठी दर्जेदार स्पर्धा आयोजित व्हावी या उद्देशाने यंगस्टार चॅम्पियन ट्रॉफी मोहाचीवाडी यांच्या वतीने नेरळ येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर भव्य cricket बॉक्स स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत ट्रॅव्हल पॉईंट टेपाळी संघाने प्रथम क्रमांक मिळवत विजेतेपद पटकावले, तर नेरळ पूर्व संघाने द्वितीय क्रमांक, तर विजय गर्जना कुंभाराळी संघाने तृतीय क्रमांक, तर KCC संघाने चतुर्थ क्रमांक मिळवलाय. प्रत्येक सामना थरारक ठरला असून खेळाडूंनी दाखवलेली झुंजार कामगिरी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. नेरळ परिसरातील असंख्य cricket खेळाडू संघाने या cricket स्पर्धेत सहभाग नोंदवत सुंदर खेळी केली. या स्पर्धेवेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते सुरेश टोकरे, राष्ट्रवादीचे मधुकर घारे, ठाकरे सेनेचे रोहिदास मोरे, सुमित साबळे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षा रंजना धुळे, वंचित महिला अध्यक्षा सुजाता तायडे, गणेश खराटे, हेमंत क्षीरसागर, मंगेश मस्कर यांच्यासह नेरळ शहर व कर्जत तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पुढारी यांनी प्रमुख मान्यवर म्हणून व्यासपीठावर उपस्थिती लावली होती. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनात वंचित शहर अध्यक्ष मुकेश गायकवाड आणि युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेरळ रोहन चव्हाण यांचा महत्त्वाचा सहभाग लाभला. तसेच हेमंत चव्हाण, अक्षय चव्हाण, धनाजी डबरे, सज्जद खान, इम्रान खान, रोशन आढाव, राहत अली खान, आकाश डबरे, दत्ता ठमके आणि ग्रामस्थ मंडळ मोहाचीवाडी यांनी संयोजनासाठी मोलाचे सहकार्य केले. यंगस्टार चॅम्पियन ट्रॉफीच्या माध्यमातून युवकांमध्ये क्रीडा संस्कृती रुजवण्याचा आणि सकारात्मक ऊर्जेला वाट करून देण्याचा प्रभावी प्रयत्न करण्यात येत असल्याचे मत यावेळी मुकेश गायकवाड यांनी बोलून दाखवले. अशा स्पर्धेमुळे ग्रामीण भागातील नवोदित खेळाडूंना व्यासपीठ मिळत असून भविष्यातही अशाच उपक्रमाची गरज असल्याचे मत cricket रसिकांनी व्यक्त केले.